हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे. मित्रांनो, आज भेट देत असलेल्या लेणीच्या पायथ्याशी पोहोचताच बालकवींच्या या कवितेच्या ओळी आपसुकच ओठांवर आल्या. ही लेणी म्हणजे पुणे जिल्ह्यातील मावळ प्रांतात इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरलेली बेडसे बुद्ध लेणी. पुरातत्व खात्याने बांधलेल्या पायऱ्या चढत चढत अवतीभोवती दिसणाऱ्या निसर्गाच्या नयनरम्य रूपाचे चित्र डोळ्यात साठवत मी लेणीपर्यंत पोहोचलो. येथे पोहोचताच सर्वात आधी आपले लक्ष वेधून घेतात ते चैत्यगृहासमोरील उंच असे कोरीव स्तंभ. जमिनीपासून छतापर्यंत दगडात कोरलेले हे चार चैत्यगृहाच्या दर्शनी भागातील स्तंभ बौद्ध शैलीतील आकारात कोरलेले पाहायला मिळतात, जसे की हर्मिका, कुंभ, अष्टकोनी बाजू, कमळ, आमलक आणि शीर्षावर विविध प्राणी आणि त्यावर स्वार युगुल. हे स्तंभ काहीसे पर्सिपॉलिटन स्तंभाशी साधर्म्य साधणारे आहेत. या स्तंभांच्या पुढे चैत्यगृहाचा वरांडा आहे. हा पूर्ण वरांडा आपल्याला चैत्य कमानींच्या आकारातील गवाक्ष आणि वेदिका पट्टी व फुलांच्या नक्षीकामाने कोरलेला भरगच्च दिसून येतो. वरांड्याच्या दोन्ही बाजूस दोन दोन भिक्खू निवास कोरलेले आहेत. त्यापैकी उजवीकडील भिक्खू निवासाच्या द्वारपट्टीवर नासिकतो आनंदस सेठीस पूतस पुणकस दान असा शिलालेख आपल्याला आढळतो. अर्थात नाशिकच्या श्रेष्ठी आनंदच्या मुलाने हे दान दिले आहे. चैत्यगृहात एकूण 26 खांब आहेत. पहिले दोन चौकोनी तर उर्वरित सर्व अष्टकोनी आहेत. स्तूपाकडील उजव्या बाजूच्या 5 स्तंभांवर बौद्ध धर्मातील पवित्र चिन्हे कमळ, त्रिरत्न, त्रिवस्त्र, धम्मचक्र कोरलेले दिसतात. पूर्वी ह्या सर्व स्तंभांवर बौद्ध चित्रे रंगवलेली होती असा काही अभ्यासकांचा दावा आहे. या लेणी समूहात बऱ्याच पाण्याच्या पोड्या आढळतात. त्यापैकी एका पोडीवर आपल्याला महाभोजाची कन्या आपदिवणक याची पत्नी महादेवी महारथिनी सामदिनिका हिने देणगी दिली आहे अशा अर्थाचा शिलालेख सापडतो. या पोडी शेजारीच एक अर्धावस्थेत स्तूप कोरलेला आहे. त्यामागे असलेल्या शिलालेखावरून या लेण्याचे नाव व या डोंगराचे नाव मारकूट असावे असे स्पष्ट होते. या लेणी समूहात एकमेव असलेले विहार हे भारतातील एकमेव गजपृष्ठाकार छत असलेले विहार आहे. जवळपास 11 भिक्खू निवास येथे कोरण्यात आलेले आहेत. विहारात वेदिकापट्टी आणि गवाक्षांचे सुंदर कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. अशोका वॉरियर्सच्या सोबत अनेक धम्मबांधवांसोबत दिलेली ही अभ्यास भेट नेहमीच स्मरणात राहील. आपणही या लेण्यांना लवकरच आणि नक्कीच भेट द्या. धन्यवाद.